रामकृष्ण हरी. आज आपण पारंपरिक पद्धतीने वाटाण्याचं सोलं बनवतोय. ही भाजी ना अगदी खूप जुनी भाजी बरं का, जुन्या पद्धतीची आणि जुनी भाजी खूप. बघा आपल्या वाटाण्याला छान असे डाग पडले. हे डाग पडोपर्यंत असे छान भाजून घ्यायचे. आता हे मी ताटात काढून घेते बरं का. बघा हे वाटाणे गरम असताना छान असे क्रश करून घ्यायचे बरं का. असे एक वाटाण्याचे दोन असं दोन भागा झाले पाहिजे, असे क्रश करून घ्यायचे छान असे. बघा किती छान होत आहे आणि किती मस्त. बघा आपण आता तेल टाकून घेऊ. बेसन पीठ टाकावं लागणार आहे आपल्याला ह्या भाजीत. तर ह्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं, थोडं जास्त म्हणून खूप नाही पण थोडं तेल लागतं बरं का. बघा आपलं तेल तापलंय, आपण टाकू आता यात मोहरी. मोहरी छान तडतडली आहे, यात टाकू आपण हा लसूण. आपण चेचरून घेतलाय बरं का, अख्खा लसूण नाही, असा मुसळीने मी बाया असा चेचरून घेतला. त्यात आपला हा कढीपत्ता, जिरे, हिंग वापरणार आहे आपण ह्या भाजीला. हा आला आपला 1 चमचा हिंग. आणि आपण आहे ना 1 वाटी बेसन पीठ घेतलंय बघा. हे बेसन पीठ छान तेलात होऊ देऊ 1 मिनिटासाठी. आपण आता टाकूयात लाल तिखट. कमी गॅसवर फोडणी करून घ्यायची बरं का. ही आपलं 2 चमचे घरगुती लाल तिखट आलं माझं, थोडी हळद आली. आणि आपण जे वाटाणे भाजून चेचरून घेतले ते वाटाणे पण आपण यातच टाकून घेणार आहे आता लगेच. हे बघा हे आले आपले वाटाणे. इतकी भन्नाट भाजी बनते ना, तुम्हाला सांगते. तुम्ही ना पूर्ण व्हिडिओ बघा आणि खरंच लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल करून द्या. बघा आपण आता इथं जास्त वेळ टाइमपास नाही करायचा, आपली फोडणी जळू नाही द्यायची, कारण त्यात बेसन पीठ आहे. बघा मी आता यात टाकते पाणी, आणि पाणी थंडच टाकायचंय बरं का, गरम पाणी नाही टाकायचंय. हे बघा पाहिजे तसं पाणी टाकून घ्यायचं. आता आपण यात आहे ना धना पावडर वरतून टाकणार आहे. ही आली आपली 1 चमचा धना पावडर. आपण आता यात टाकू चवीनुसार मीठ. हे बघा हे आलं आपलं चवीनुसार मीठ. आणि छान एक मोठ्या गॅसवर उकळी काढून घेऊ आणि नंतर कमी गॅस करून झाकण ठेवून उकळवून घेऊ बरं का. वाटाणे भाजलेले त्यामुळे एवढं खूप असं शिजवायला वेळ नाही लागत. भन्नाट अशी अगदी पारंपरिक पद्धतीची आपली वाटाण्याचं सोलं हे.
आजी आई खूप छान बनवायच्या ह्या अशा भाज्या. बघा, आपल्या भाजीला आता उकळी येत चालली आहे. आपण थोडा कमी गॅस करू आणि झाकण ठेवून देऊ.